हां, रात्रीचे 9 वाजलेत आणि खूप जोराचा पाऊस सुरू आहे.
तुम्हाला दिसत नसणार पण खूप जोराचा पाऊस आहे.
हां, बघ तिकडं कसं व्हाईट व्हाईट दिसतंय. आणि आमच्या इथून ना रात्रीचा व्ह्यू कसा दिसतो बघा, एकदम छान.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. काल रात्रीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की काल रात्री ना खूप पाऊस सुरू होता आणि बेडरूमच्या विंडोमधून आम्ही बाहेर बघत होतो. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं म्हणून मी रात्री बाहेरचा पण व्ह्यू घेतला होता. आणि रात्री आमच्या इथून कसं दिसतं पुणं ते पण मी तुम्हाला दाखवलं. आणि आम्ही वरच्या मजल्यावर, फार वरती 11व्या मजल्यावर राहत असल्या कारणाने ना जो बाहेरचा व्ह्यू आहे ना तो एकदम छान दिसतो रात्रीच्या वेळेला. दिवसाही छान दिसतो पण रात्री लाईट वगैरे असं असतं की खूप छान वाटतं. आणि रोनित शाळेत गेलेला होता आणि त्याला मी आज छान अशी टिक्की बनवून दिलेली होती टिफिनला. तर डाळिंब पण होते, तर ते पण मी त्याला छोट्या ब्रेकला दिलेले होते. मोठ्या ब्रेकला टिक्की बनवून दिलेली होती. काहीतरी आता वेगळं वेगळं काहीतरी द्यावं म्हणून मग मी त्याला टिक्की बनवली होती. खरं तर मला त्याचा व्हिडिओ पण करायचा असतो, पण सकाळी ना गडबड असते, घाई असते. टिफिन बनवून रोनीचं सगळं आवरून त्याला तयार पण करायचं असतं, म्हणून सकाळी सकाळी जरा घाई होते आणि व्हिडिओ वगैरे काय होत नाही. तर इथं डाळिंबाचे दाणे मी सोलून घेतले होते, कारण मिस्टरांना खायचे होते. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी मी काढून देते. आणि ही अशी सोपी ट्रिक आहे एकदम. डाळिंब कट करून घ्यायचं आणि त्याला वरतून जर स्पूनने म्हणा किंवा मी सुरीने ठोकलं होतं, पटापट दाणे हे पडतात. फार सोपी पद्धत आहे. तर डाळिंबाचे दाणे सोलले होते. स्वयंपाक पण करायचा राहिला होता, पण त्याआधी म्हटलं चला आप्पे बनवूया, बनवायचे आहेत. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की आप्पे बनवूया, आप्पे बनवूया, पण भिजवण्यासाठीचं लक्षातच राहायचं नाही की डाळी वगैरे भिजवूया आणि करूया, ते लक्षात राहत नव्हतं. आणि मी डाळीचे जे आप्पे आहेत ना फार कमी प्रमाणात करते, म्हणजे खूप कमी करते. मला आठवत नाही की मी मागच्या वर्षभरात डाळीचे आप्पे केले असतील, कारण मी नेहमी रव्याचे इन्स्टंट आप्पे करत असते आणि तेच मला आवडतात, रोनितला पण तेच आवडतात. तर मी हे फार कमी करते, त्यामुळे याचं प्रमाण वगैरे मला काही लक्षात राहत नाही. मी हे नेहमी यूट्यूबवर सर्च करते आणि त्यानुसार तिथं जसं रेसिपी सांगितली जाते मी त्यानुसारच हे भिजवायला घालत असते.
प्रत्येक वेळेला ना प्रत्येकाची जी क्वांटिटी असते ना ती वेगळी वेगळी असते. आणि मी आज एक आधी सर्च केला आणि त्यावर मला ही दिसली. तर त्यामध्ये असं दिलं होतं की 3 वाट्या तांदळाच्या आणि प्रत्येक वाटी अर्धी अर्धी वाटी डाळी घ्यायच्या, हरभऱ्याची, मुगाची आणि उडदाची. तर मी तिन्ही वाट्या डाळी घेतल्या होत्या आणि बघूया कसं होतं, मला पण माहीत नाही आहे, आता उद्या केल्यावरच कळेल की ते कसं होईल. आणि मी तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ वेगळी भिजवली होती आणि उडदाची आणि मुगाची डाळ वेगळी वेगळी भिजवली होती.
आज परत एक गोष्ट घडली आहे. स्वयंपाक केला मी आणि शेवटची भाकर होती, तव्यावर ठेवली आणि मिस्टर बाहेर गेले तर त्यांचा फोन आला मला की हे हे डॉक्युमेंट्सचा मला फोटो काढून पाठव. म्हणून मग मी तव्यावर भाकर ठेवली आणि अशीच ठेवून पुढे चालली गेली आणि माझ्या लक्षातच मी तव्यावर भाकर ठेवली असं. आणि त्यांना फोटो वगैरे काढून मी दिला ते डॉक्युमेंटचा. आणि इकडं आल्यावर बघितलं तर माझी भाकर होती ना पूर्ण जळाली. म्हणजे काहीतरी व्हायला पाहिजे जे की हे आता झालंय. असो, जळाली ती एका साईडनं ओके आहे पण इकडनं पूर्ण जळाली. 2 मिनटं जरी उशीर झाला असता ना तर पूर्ण काळा चंद्र झाला असता. असो, कोबीची भाजी केली आहे आणि आज जरा लाल चटणीची आणि वेगळी केली थोडीशी. कांदा टमॅटो अशी घालून आज पत्ता कोबीची भाजी केली आहे. म्हटलं काहीतरी वेगळं म्हणून. असो, आता जळलेली भाकरच खावी लागेल, कारण आता परत काही करणार नाही. ती शेवटची भाकर होती जी की तव्यावर होती. परात वगैरे सगळं धुवून ठेवलं गेलं आहे आणि भाकर जळलेली आहे. आता परत काही करणार नाही, जे आहे ते तसंच खायचं.
बस रे हो.
रोनी तेवढा हास
गुलाबजामुन गुलाबजामुन तू एक सुद्धा खाल्लं नाही अजून हं?
या दो काय एवढं हसू येतंय पण, म्हणजे कारण काय आहे सांग,
हम्म.
सांग ना कारण काय झालं?
ते घे, एक खालचं घे.
पप्पा जामुनला गुलाब जामुन.
गुलाबजामुन.
ठीक आहे ना, मग घे ना बाबा, ते खाली पडलेलं उचल ना.
उचल बाळा, कुठं पडलं तर उचल.
आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना जेवणं वगैरे झाली आणि रोनित शाळेतनं आला होता. मिस्टर बाहेर गेले होते त्यावेळेला तिकडनं येताना ना जांभूळ घेऊन आलेले होते. तर रोनितला पण इथं दिले होते, पण त्याला माहीत नाही काय, त्याला फ्रूट्स ना असं क्वचित काहीच फ्रूट्स आहेत की जे की आवडतात, नाहीतर त्याला आवडतच नाही. तो त्याला जांभूळ एकदा खाल्ले त्याने, जेव्हा पहिल्यांदा आणले होते त्यावेळेला त्याने आवडीने जांभूळ खाल्ले आणि त्यानंतर आणले तर त्याने अजिबात जांभूळला हात लावला नाही. तो म्हटला मला आवडत नाही. मग म्हटलं तुला आवडतं तरी काय? मग मिस्टर म्हटले तू नावं सांग मला फळांची, मी ते तरी फळं आणेल जेणेकरून तू फळं खाल्ली पाहिजे. तर त्याला काय आवडतं? बनाना आवडतो, केळी खातो तो, केळीनंतर संत्री आवडते, जे की अशा वातावरणामध्ये मी त्याला देऊ शकत नाही आणि थंड वातावरण आहे त्यामुळं केळी देऊ शकत नाही आणि त्याला अधूनमधून खोकला येतो त्यामुळे मी ते देऊ शकत नाही. तर असं आहे. आणि ज्या गोष्टी हेल्दी आहेत तर जांभूळ आता तो खाऊ शकतो, पण त्याला ते आवडत नाही. मागे मी वॉटरमेलन आणायची, टरबूज आणायची, तर ते पण त्याने एकदा खाल्लं, दुसऱ्यांदा ते टरबूज खाल्लं नाही, मला आवडत नाही असं म्हटलं. पेरू त्याला आवडतो, पण पेरू पण अशा वातावरणात कसा देणार, थंड वातावरण असतं. तर असं सगळं चालू होतं. आणि इथे ना मी गुलाबजामुन बनवत होते. तुम्ही बघितलंच असणार की रोनित फार हसत होता, त्याला फार हसू येत होतं, कारण मिस्टर जांभूळ जे आहे जांभूळ बोलत होते आणि जांभूळ बोलता बोलता ते गुलाबजामुन बोलले, म्हणजे जांभूळला गुलाब लावून दिलं, तर गुलाबजामुन खा रोनित असं त्याला म्हटले. म्हणून रोनितला एवढं हसू आलं, एवढं हसू आलं की तुम्ही जांभूळला गुलाबजामुन कसं काय म्हणताय. त्यांच्या तोंडातून ते चुकून निघालं होतं, पण रोनितला त्या गोष्टीवरून खूप हसू आलं. आणि असंच मग तो विषय निघाला आणि मला एकदम आठवलं की अरे आपल्याकडे जे मागच्या वेळेला मी, तुम्ही बघितलंच असेल की मागच्या वेळेला मी गुलाबजामुन बनवले होते चितळेचे, तर त्याचं मी अर्धच पॅकेट बनवलं होतं आणि अर्धं पॅकेट मी तसंच ठेवून दिलं होतं. तर मला एकदम आठवलं की अरे आपल्याकडं ते अर्धं पडलं आहे आणि फार जास्त दिवस जर ते पडून असलं तर मग खराब नको व्हायला, कारण ते ओपन केलेलं होतं. तर म्हटलं चला आज बनवून टाकू, म्हणून मग मी ते जे पॅकेट अर्धं उरलेलं होतं त्याचे आज गुलाबजामुन बनवून घेतले होते. आणि मी वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये बनवले. शेप म्हणजे रेग्युलर साईज जी येते गुलाबजामुनची मोठी, तर आज मी पहिल्या वेळेला ते मोठे बनवले आणि नंतर असं विचार केला की आपण आज मिनी गुलाबजामुन छोटे छोटे बनवावे, म्हणून मग मी नंतरून एकदम छोटे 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 बनवले होते. पहिल्या याच्यात मी एक जेव्हा तळून घेतलं ते मोठे बनवले आणि नंतरून छोटे छोटे बनवले. आणि खूप छान रोनी ट्युशनला गेला होता तोपर्यंत मग मी तेवढ्या मधल्या वेळात बनवून घेतले.
आणि गुलाबजामुन वगैरे बनवून झालं होतं. म्हटलं चला आता हे झालंय तर लगेच डाळ आणि तांदूळ भिजून पण झाले होते, तर ते पण भिजवून ते पण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर डाळ तांदूळ वगैरे पण तयार करून घेतलं होतं आणि आधी डाळ वगैरे वेगळी धुवून स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यानंतर मग मी त्याचं मिक्सरमधून फिरवून घेतले होते. तर इथं बघा छान असं झालं आहे. माझ्याकडनं थोडं जरा पाणी झालं होतं, पण नाही ठीक आहे, ओके. ते रात्रभरामध्ये ना व्यवस्थित होऊन जातं. एवढंच राहील की दुसऱ्या दिवशी आपण एक्स्ट्रा जे पाणी घालतो किंवा हे करण्यात त्याची गरज पडणार नाही असो. तर भांडे बघा परत गोळा झालेले, भांड्यांना काही लिमिट नसते, ते निघतच असतात. आणि रोनी ट्युशनवरनं आला होता आणि मी त्याला सांगितलं की मी काय बनवलं आहे किचन ओट्यावर जाऊन बघ. आणि त्याने बघितलं गुलाबजामुन बघितलं, तो एवढा खुश झाला, त्याला एवढा आनंद झाला की आज गुलाबजामुन बनवलेत. आणि त्याने एक दोन खाल्ले आणि लगेच खेळायला गेला, कारण त्याचा हाच एवढाच वेळ असतो, एवढाच पिरियड असतो त्याला खेळण्याचा. तो 6 ते 7 या एका तास त्याचा खेळण्यासाठी असतो आणि मी त्याला अजिबात बोलत नाही, खेळू देते, कारण तेवढंही गरजेचं आहे मुलांसाठी. नाहीतर अभ्यास आणि घरात TV mobile म्हणा किंवा घरातल्या घरात बसून पण कंटाळा येतो. तर बाहेर जाऊन थोडंसं खेळलं तर माइंड पण थोडंसं चेंज होतं. म्हणून मग तो त्याने छान असं गुलाबजामुन वगैरे खाल्ले आणि पटकन लगेच खेळायला गेला ट्युशनवरनं आल्या आल्या. तर भांडे धुवायचे राहिले होते, मी धुणार असं म्हटली पण ते गोळा करून ठेवले. संध्याकाळची वेळ झाली होती तर म्हटलं चला पहिले भांडे वगैरे रचून घेते, दिवाबत्ती पण करून घेते. आणि आज सकाळी ना असंच फिरत होती, तयारी वगैरे काही केली नव्हती, आंघोळ वगैरे झाली आणि फक्त मॉइश्चरायझर लावलं तोंडाला आणि पावडर वगैरे, काही तयारी वगैरे काही केली नव्हती आणि मी तशीच आज दिवसभर होती. आणि जेव्हा गुलाबजामुन बनवून झाले, पीठ वगैरे तयार करून झालं आप्प्यांचं आणि पहिले तयारी केली, कारण दिवसभर असं होती तर असं छान पण नाही वाटत ज्या दिवशी आपण तयारी वगैरे करत नाही. तर तयार केस वगैरे विंचरून घेतले, तयारी वगैरे केली, त्यानंतर मग भांडे वगैरे रचून घेतले आणि दिवाबत्ती करायची होती. आणि भांडे हे राहिले होते माझ्या आवरायचे, जे गुलाबजाम केले होते मिक्सरमधून जे काढलं होतं त्याची भांडे मात्र बाकी होते. कारण सकाळी ना कितीदा तरी असे असं जर आपण काहीतरी करायचं म्हटलं ना मधल्या वेळामध्ये, तर जवळजवळ 3-4 वेळा दिवसातनं आपल्याला भांडी ही आवरून घ्यावी लागतात. आणि संध्याकाळचे 7 वाजले होते. बाहेर तुम्हाला उजळ दिसत असेल की उजळ आहे असं, पण 7 वाजले होते संध्याकाळचे. आणि म्हटलं चला दिवाबत्ती करून घेऊया. अंधार जर व्हायची वाट बघितली तर मग संध्याकाळचे 8, 7:30, 8 होतात आणि 7ला मोस्टली मी दिवा वगैरे लावून घेत असते. तर देवाला दिवा लावून घेतला होता. इथं मी किचन ओट्यावर ना जरा क्लीन नव्हतं म्हणून मग मी माठाजवळ काही लावलं नव्हतं आज धूप. चला म्हटलं पुढच्या टेबल जवळच लावावा. आणि मी खाली दिवा ठेवले, पंती असते ते पंती ठेवली आहे, कारण माझ्याकडं धूप वगैरे लावायला असं काही दुसरं नाही आहे, म्हणून मग मी म्हणजे पंती येते आपली मातीची, त्या पंतीमध्ये ही धूप लावते. दाराला दिवा लावला गेला होता आणि मी बाहेर बघत होते की बाहेर तुळशीजवळ लावायचा का दिवा, कारण संध्याकाळी मी नेहमी तिथं लावते. पण जर तो डोअर ओपन केला असताना ना दरवाजा जवळचा दिवा राहिला असता ना ही धूप आहे ती पेटली असती, ती पण लगेच विझली असती, कारण बाहेर प्रचंड हवा सुरू होती. हवा एवढी असते की फार जपून एकाच दिवशी जर दरवाजाला दोरी लावायची राहिली तर पूर्ण फ्रेमच निघून येईल असो. म्हणून मग बाहेर तुळशीजवळ काही दिवा लावला नव्हता, कारण लावला जरी असता तो एक सेकंद पण राहिला नसता हवेमुळे. तर मग तुळशीला काही लावला नाही दाराजवळ आणि धूप वगैरे लावली छान, देवाजवळची पण पूजा झाली होती आणि लगेच स्वयंपाक करायला घेतला. तर मी आज पराठे बनवत होती. सकाळी मी पत्ताकोबी बनवलेली होती आणि ती शिल्लक होती बऱ्यापैकी, कारण ती थोडीशी स्पायसी झाली होती माझ्याकडनं आणि आमच्याकडे कमी तिखट खाता, फार तिखट खात नाही. तर ती पत्ताकोबी ना मग असं लावून लावूनच खाल्ली होती. आम्हाला भाजी अशी जास्त लागत असते, पण आजच्या दिवशी ना फार कमी प्रमाणात आम्ही खाल्ली. तर ती पडलेली होती, तर म्हटलं चला तिला वाया पण जाऊ द्यायची नव्हती, तिचा वापर पण करून घ्यायचा होता. तर त्याचेच मी आज पराठे बनवून घेतले होते पत्ताकोबीचेच. त्याच्यामध्ये छान ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडं बेसन पीठ घातलं होतं आणि ओवा, तीळ असं घालून छान पराठे करून घेतले होते. आणि बाहेर ना उजेड होतं बऱ्यापैकी आणि आमचं जेवण हे 8 वाजेपर्यंत होऊन जातं. मी 7ला दिवा वगैरे लावते. 7ला दिवा वगैरे लावून झाल्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागत असते. 7:30पर्यंत स्वयंपाक होतो आणि 8पर्यंत आमची जेवणं होतात. हे आमचं नेहमीचं रोजचं रुटीन आहे. आणि 8 नंतर मग मी रोनितला त्याचं अभ्यास असतो किंवा त्याला वेळ लागतो, हळूहळू जेवतो तो. कधी कधी तो अर्धा तास लावतो जेवायला, कधी कधी 1 तास पण लावतो. आरामात तो जेवत असतो. आणि अभ्यास झालं की मग 9पर्यंत त्याला मी बेडरूममध्ये नेते आणि 9:30पर्यंत तो झोपलेला असतो. हे रोजचं संध्याकाळचं आमचं रुटीन असतं. तर पराठे केले होते छान असे आणि त्याबरोबर पापड वगैरे भाजून घेऊया, कारण नुसतेच पराठे कसे खाणार ना. आणि मी ठेचासुद्धा बनवून घेतला होता, कारण ठेचा ना खूप छान लागतो पराठ्यांबरोबर. खरं तर ग्रीन रोनितला ना खोबऱ्याची चटणी जास्त आवडते. असं काही केलं की त्याबरोबर जो ठेचा किंवा शेंगदाण्याची तिळीची जी चटणी असते ती, किंवा लोणचं असतो तर तो हे अजिबात खात नाही. त्याला एकतर सॉस लागतो, टोमॅटो सॉस, नाहीतर मग तो खोबऱ्याची जी चटणी मी नेहमी बनवते ती त्याला आवडते. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी आप्पे करायचे आहेत म्हणून चटणीही बनवणार होती, तर मग मी आत्ताच्याला काही बनवली नव्हती. आणि सॉस मी त्याला आता सध्या देत नाही आहे, कारण त्याचा अधूनमधून खोकला हा सुरूच असतो. तर म्हटलं चला पापड वगैरे देऊया. त्याला उडदाचा जो पापड असतो ना तो खूप आवडतो, तर मग त्याचा जर चुरा करून दिला ना तर त्याबरोबर पण तो खातो. तर इथे मी सगळे पापड आज भाजून घेतले होते, कारण वातावरण ना बाहेरचं थंड आहे आणि अशा वातावरणामध्ये ना पापड भाजले की लगेच वातळे होतात आणि ते खाल्ले जात नाही मग, म्हणून मग मी सध्या भाजत नव्हती. गेल्या मागच्या कितीतरी दिवसात मी पापड वगैरे काय भाजलेले नव्हते, पण म्हटलं आज धबा पराठे वगैरे केले तर त्याबरोबर घेऊया, म्हणून मग मी चिकणीचा पापड, नाचणीचा पापड आणि गहू तांदूळाचा पापड हे सगळे पापड हे घरी बनवलेले आहेत. माझी आई घरी बनवते, आमच्या आई पण बनवायच्या आधी, आता त्या बनवत नाही, पण त्या आपण आधी बनवायच्या, त्या पण मला पापड द्यायच्या, माझी आई पापड द्यायची. तर हे सगळे घरचे पापड आहेत आणि असं ना घरचे असल्यामुळे बरेच मी नेहमी प्रत्येक पापड एक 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 भाजून घेत असते. तर उडदाचा पापड मात्र मी 2-3 भाजते, रोनितला तो खूप आवडतो म्हणून. आणि मी ना हे पापड आधी फक्त असे भाजले दुपारच्या वेळेला जेव्हा भूक वगैरे लागायची, लग्नाआधीची गोष्ट आहे, शाळेतनं आले घरी आणि लगेच ट्युशनला जायचं असायचं, तर त्या मधल्या वेळेत जर घरात काही नसलं ना तर मग ही सोपी पद्धत होती. छान असा पापड वगैरे भाजून घ्यायचा, त्याला तेल लावायचं, तिखट शेंगदाण्याचं जे लाल चटणी होती ना ती टाकायची, ती नसली तरी चालायची, फक्त तेल लावायचं आणि तसाच खायचा. पापड एकदम छान लागायचे. असे 2 पापड भाजले ते खाल्ले, संपला विषय, आणि लगेच ट्युशनला जायची. म्हणजे असं नाही आहे की पोळी वगैरे पाहिजेच किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे, ऑप्शन बरेच असायचे. फक्त आपण आपल्याला आठवता आलं पाहिजे किंवा आवड पाहिजे त्या गोष्टीची. आताचे मुलं जी आहेत ना ते असं अजिबात करणार नाही किंवा खाणार नाही, त्यांना असं प्रॉपरच लागत असतं. मी रोणीचं सांगते, त्याला असं असं काहीतरी दिलंय आणि झालंय शक्य नाही, त्याला प्रॉपर जेवण लागत असतं. असो, तर सगळे पापड भाजून घेतलेत मी आणि इथे ताट पण तयार केला आहे. मस्त एक पराठा ठेवला आहे, त्यावर लोणचं ठेवलं आहे, ते पण घरीच बनवलेलं आहे. ठेचा बनवला होता मी, तो ठेचा त्यावर छान तेल कांदा चिरून घेतला होता, उडदाचा पापड, सगळे पापड घेतले आणि असा छान असा जो ताट आहे तो रेडी आहे. असो, तर छान असं जेवण करून घेतो आम्ही रात्रीचं. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.